नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहे आशा भोसले. सुरांच्या सहाय्याने केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर जगभरातील लोकमनावर अधिराज्य गाजवणारा एक आवाज म्हणजे आशा भोसले. त्या गळ्याला गाता येत नाही असे कुठलेच गाणे नाही, तो आवाज चैतन्य निर्माण करू शकत नाही अशी कुठलीच मैफिल नाही आणि त्या गळ्याला त्याज्य आहे असा कुठलाच संगीत प्रकार नाही असे आशा भोसले यांच्याबाबत म्हटले जाते. आशा भोसले या लोकप्रिय मराठी गायिका आहेत. मराठीसह हिंदी आणि अनेक भाषातील चित्रपटात त्यांनी पार्श्वगायन केलेले आहे. आशा भोसले यांचा जन्म मंगेशकर कुटुंबातला असून त्यांना मास्टर दीनानाथांचा गाण्याचा वारसा मिळाला. ते कलाकार आणि गायक होते. लता मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकर आदी भावंडांचे मार्गदर्शन व त्यांची साथ या सगळ्यातून आशाताईंचा गळा घडत गेला. दीनानाथ मंगेशकरांचे वडील कऱ्हाडे ब्राह्मण आणि आई देवदासी होत्या. अशा अपत्यांना आता गोमंतक मराठा म्हणतात. आशा भोसले यांनी चित्रपट गायनाची सुरुवात माझा बाळ या चित्रपटातून केली. 1950च्या सुमारास त्यांनी हिंदी चित्रपटातही अनेक गाणी गायली खरी, पण ते चित्रपट विशेष गाजले नाहीत. त्या काळात हिंदी चित्रपट संगीतावर लता मंगेशकर, शमशाद बेगम, गीता दत्त अशा गायिका राज्य करत होत्या. त्यामुळे आशाताईंना संधी मिळणे अवघड होते. या गायिकांच्या राज्यात राहून गाऊन त्यांनी आपले वेगळे अस्तित्व निर्माण करण्याचे, स्वतःला सिद्ध करण्याचे फार मोठे आव्हान आशाताईंपुढे होते. या दरम्यान त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील अडचणी, मुलांची जबाबदारी, प्रतिकूल परिस्थिती या सगळ्या विपरीत घटनांशी सामना करता करता आशाताईंनी ते आव्हान स्वीकारले आणि ते स्वबळावर आत्मविश्वासाने यशस्वीपणे पेलून दाखवले. इसवी सन 1957 ते इसवी सन 1958 हे वर्ष आशा भोसले यांचेच होते. सचिन देव बर्मन यांच्याकडे गाण्याची संधी त्यांना मिळाली. त्या संधीचे त्यांनी सोने केले. काला बाजार, लाजवंती, 9 दो 11, चलती का नाम गाडी, सुजाता आणि असे असंख्य चित्रपट त्यांनी आपल्या आवाजाने अजरामर केले. पुढची 5 दशके आशाताईंनी गाजवलेली आहेत. अनेक संगीतकारांबरोबर त्यांनी काम केले. अनेक कवींच्या काव्यरचनांना सुरांचे कोंदण दिले. एवढेच नाही तर आपल्या गाण्यांबरोबर त्या चित्रपटांना, त्यातल्या अभिनेत्रींना देखील आशाताईंनी अजरामर केले. OP Nayyar आणि आशाताई एक अफलातून जोडी होती. इसवी सन 1960च्या सुमारास नय्यर यांचे संगीत असणारे आखो से जो उतरती दिल में हे गाणे, इसवी सन 1965चे जाइये आप कहा, इसवी सन 1968 अशी अनेक प्रसिद्ध गाणी त्यांनी गायली. राहुल देव बर्मन यांच्याबरोबर काम करताना पिया तू अब तो आजा इसवी सन 1971चे कारवा चित्रपटातील गीत, इसवी सन 1971चेच फिल्मफेअर पुरस्कार विजेते दम मारो दम, जाने जा इत्यादी, तसेच इसवी सन 1972चे जवानी दिवानीमधील गाणे, ही गाणी आशा भोसलेंच्या आवाजाचा नवा बाज दाखवून गेली. इसवी सन 1981च्या उमराव जान या चित्रपटामधील आशाताईंची गाणी रसिकांसमोर घेऊन आली. आशाताईंचा आवाज, खय्याम यांचे संगीत आणि दिल चीज क्या है, इन आँखों की मस्ती यासारखी गाणी, शब्दरचना हे सगळे जमून आले. दिल चीज क्या है या गीताला 1981चा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. पुढे इजाजत चित्रपटामधल्या मेरा कुछ सामान या गाण्यालाही 1986चा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. हिंदीबरोबरच आशा भोसलेंची मराठी गाण्यांची कारकीर्द बहरतच होती. सुधीर फडके, हेमंत कुमार, लता मंगेशकर, सुरेश वाडकर अशा गायक गायिकांबरोबरची गाणी मराठी रसिक मनात घर करून राहिली आहेत. बा. भ. बोरकर, आरती प्रभू, ग. दि. माडगुळकर, शांता शेळके, सुरेश भट, सुधीर मोघे यांच्या कवितांबरोबरच सौमित्रसारख्या नवा दम्याच्या कवींच्या कविताही आशाताईंच्याच आवाजात रसिकांपुढे आल्या. सर्व कवींच्या शब्दांना आशाताईंनी सुरेल न्याय दिला. तरुण आहे रात्र अजुनी, जीवलगा राहिले रे दूर, ही वाट दूर जाते, फुलले रे क्षण माझे, झिनी झिनी वाजे, गेले द्यायचे राहुनी, गंध फुलांचा गेला सांगून, आज कुणीतरी यावे, एका तळ्यात होती अशा लोकप्रिय गीतांची यादी प्रचंड मोठी आहे. रेशमाच्या रेघांनीमधला लावणीचा ठसका, सैनिक हो तुमच्यासाठीमधला कृतज्ञता भाव, केव्हा तरी पहाटेमधली हुरहुर, जे वेड मजला लागलेची गोडी हे सगळेच अतिशय विलक्षण होते. ज्यांनी त्यांच्यासाठी गाणी गायली ते संगीतकार, ते गीतकार, त्या अभिनेत्री आणि आशा भोसलेंचा आवाज या सर्वांच्या परस्पर संबंधांचे संख्यात्मक व गुणात्मक वर्णन करणे हे एक अशक्य काम आहे. त्याचबरोबर आशाताईंनी गायलेली चित्रपटगीते, भावगीते, गझल, भजने, भक्तिगीते इत्यादी गाण्यांची व संबंधित चित्रपटांची केवळ यादी करायची ठरवली तरी ते एक आव्हानात्मक काम आहे. हिंदी चित्रपटांचा विचार करता आशा भोसले यांनी SD Burman यांच्यापासून ते AR रेहमानपर्यंतच्या विविध कालखंडातील अनेक प्रकारच्या संगीतकारांसोबत काम केले आहे. मराठीतही दत्ता जावडेकर, श्रीनिवास खळे यांच्यापासून ते श्रीधर फडके यांच्यापर्यंत असंख्य संगीतकारांच्या रचनांना त्यांनी सुरेल साज चढवला आहे. मधुबाला, मीनाकुमारीपासून ते अलीकडल्या तब्बू, उर्मिला, ऐश्वर्या राय, उर्मिला मातोंडकर या अभिनेत्रींना त्यांनी आपला आवाज दिला आहे. त्यांनी मोहम्मद रफी, किशोर कुमार व सुधीर फडके यांच्याबरोबरचा काळ तर गाजवला आहेच, तसेच त्या आज ऋषिकेश रानडे सारख्या तरुण गायकाबरोबरही गात आहेत.
आशाताई आजपर्यंत सुमारे 900 चित्रपटांशी गायिका म्हणून जोडल्या गेल्या आहेत. तसेच त्यांनी आत्तापर्यंत 14 भाषांमध्ये सुमारे 12,000 गाणी गायली आहेत. नाचरे मोरा, आई ये मेहरबा, दिव्य स्वातंत्र्य रवी, तन्हा तन्हा यहाँ पे जीना, जीवलगा राहिले रे दूर घर माझे, रंग दे मुझे रंग दे, सांज ये गोकुळी, जानम समझा करो, मागे उभा मंगेश ही रेंज अगदी अफाट आहे. हा आवाका अविश्वसनीय आहे. उपशास्त्रीय संगीत, मराठी भावगीते, हिंदी मराठी चित्रपटगीते, नाट्यगीते, गझला, लावण्या, डिस्को, रॉक, पॉप गाणी, अन्य भाषातली गाणी अशा सर्वच प्रकारच्या संगीतांमध्ये आशाताई आजही तेवढ्याच ताकदीने गाऊ शकतात. कॅनडा, इंग्लंड, अमेरिकेची संयुक्त संस्थाने, स्वीडन आदी देशात झालेले कार्यक्रम, परकीय संगीतकारांबरोबर केलेले काम, राहुल अँड I सारखा अल्बम, लेस्ली लुईसबरोबरचे काम असे अनेक नवनवे प्रयोग आशाताई आजही करतात. वयाच्या 74व्या वर्षी त्यांनी ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू ब्रेट ली, अभिनेता संजय दत्त यांच्याबरोबर गाण्याचा प्रयोग केला. आशा अँड फ्रेंड्स या अल्बमचा हा प्रयोग कमालीचा यशस्वी ठरला. अभिजात संगीत कलेला जसे स्थळ, काळ, वेळ याचे बंधन नाही, तसेच आशाताईंच्या आवाजालाही कसलेच बंधन नाही. आशा भोसले या मंचावरून एक उत्कृष्ट परफॉर्मर म्हणून रसिकांसमोर येतातच, पण त्या स्वयंपाकाची आवड असलेल्या, मुलांना सांभाळणाऱ्या एक परिपूर्ण गृहिणी आहेत. क्रिकेटच्या दर्दी रसिक असलेल्या भारतीय नागरिक आहेत. एवढे यश, मानसन्मान मिळूनही पाय घट्टपणे जमिनीवर असलेल्या, साधी राहणी असलेल्या त्या स्त्री कलाकार आहेत. इतर मंगेशकर भावंडांप्रमाणे त्यांनाही वडिलांचा अभिमान आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जुना काळ, प्रचंड कष्ट, धडपड, जुने सहकारी या गोष्टी न विसरणाऱ्या किंबहुना आवर्जून लक्षात ठेवणाऱ्या आशाताई ह्या एक संवेदनशील माणूस आहेत. राष्ट्रीय पुरस्कार, अनेक फिल्मफेअर पुरस्कार, मध्य प्रदेश सरकारचा लता मंगेशकर पुरस्कार, महाराष्ट्र सरकारचे 15पेक्षा जास्त पुरस्कार आणि नुकताच 2008मध्ये मिळाला पुरस्कार, पद्मविभूषण पुरस्कार हे पुरस्कार आशा भोसलेंना बहाल करण्यात आले आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे चित्रपट क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार दादासाहेब फाळके सन्मान आशाताईंना 2000 ते 2001मध्ये देण्यात आला. भारत पाकिस्तान असोसिएशनचा नायटिंगेल ऑफ एशिया हा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आहे. तसेच ब्रिटनचे तत्कालीन पंतप्रधान टोनी ब्लेअर यांच्या हस्ते BBC आकाशवाणीच्या वतीने जीवनगौरव पुरस्कारही त्यांना देण्यात आला. 2002 पासून आशा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त चित्रपट संगीतात लक्षणीय कामगिरी करणाऱ्या पार्श्वगायकास अखिल भारतीय नाट्य परिषद, पिंपरी चिंचवड शाखा आणि अन्य काही संस्थांच्या वतीने आशा भोसले पुरस्कार दिला जातो.
1,11,000 रुपये व एक स्मृतिचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. 2013 सालापर्यंत हा पुरस्कार लता मंगेशकर, संगीतकार खय्याम, रवींद्र जैन, बप्पी लहरी, उषा मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकर, लक्ष्मीकांत प्यारेलाल जोडीमधील प्यारेलाल, कल्याणजी आनंदजी जोडीमधील आनंदजी, अनु मलिक, शंकर महादेवन, शिवकुमार शर्मा, सुरेश वाडकर, हरिहरन आणि सोनू निगम यांना मिळाला आहे. तसेच आशा भोसले यांच्या सांगीतिक आयुष्यावर अनेक पुस्तके आहे. त्यातले राजू भारतन यांनी लिहिलेले आशा भोसले अ म्युझिकल बायोग्राफी हे पुस्तक प्रचंड लोकप्रिय झाले होते. हे होते आजचे व्यक्तिविशेष आशा भोसले. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. यासाठी आमचा नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मग मित्रांनो, ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.